नवरा बायको जोक्स मराठी मजेदार किस्से. याला म्हणतात पॉझिटिव्ह ॲटिट्यूड. नवरा दारू पिऊन रात्री उशिरा घरी येतो. बायको हातात झाडू घेऊन समोर उभी असते. नवरा, किती वेळ काम करशील? रात्रीचे 2 वाजलेत, झोपायचं नाही का? हिच्या लग्नाला इतकी वर्ष झाली, पण अजूनही कितीही उशीर झाला तरी नवऱ्याच्या आधी ती कधीच जेवत नाही. तसं नाही ग, नवऱ्याने घरी येऊन स्वयंपाक केल्याशिवाय मी जेवणार तरी कसं? आज ती म्हणाली मला स्वयंपाक येत नाही. मी म्हणालो लग्नाआधी का नाही सांगितले? तर ती म्हणाली तुम्हाला मला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून नाही सांगितलं. डॉक्टरांनी शंतनूच्या मिसेसला थर्मामीटर दिला आणि त्याला आणि तोंडात धरून ठेवायला सांगितले. बायकोला एकदम शांत बसलेलं बघून शंतनू डॉक्टरला विचारू लागला, डॉक्टर साहेब, कितीला येतं हो हे थर्मामीटर? बायको सुशिक्षित करा वा असुशिक्षित, प्रत्येक नवऱ्याला एक वाक्य मात्र आयुष्यभर गुपचूप ऐकावंच लागतं. मी म्हणून टिकली, दुसरी असती तर कधीच पळून गेली असती. काल एक जण बायकोला पार्लरमध्ये घेऊन गेला होता. तो 2 तास बाहेर थांबला. ती जशी बाहेर आली तसा त्याचा त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. तो म्हणाला, अगं काय गं, किती छान दिसतेस, काय केलंस नक्की पार्लरमध्ये? तेवढ्यात आतून आवाज आला, आहो माझं व्हायचंय अजून. बायको, आहो या खिडकीला पडदा लावा, समोरचा माणूस सारखा माझ्याकडे बघण्याचा प्रयत्न करतोय. नवरा म्हणतो, असू दे, एकदा का तू त्याला नीट दिसलीस की तो त्याच्या खिडकीला पडदा लावून घेईल. राजा हरिश्चंद्र आयुष्यभर सत्य बोलले याचे मुख्य कारण म्हणजे त्यांच्या पत्नीने या 3 गोष्टी विचारल्या नाहीत. तुम्ही कुठे जात आहात, मी कशी दिसते, कोणाचा फोन होता म्हणून. बायको, आज आपल्या लग्नाला 25 वर्ष झाली, इतकी वर्ष कशी गेली कळालंच नाही. नवरा, काळाचं भान कैद्यालाच असतं, जेलरला नाही. रविवारी नवरा केस कापून येतो आणि बायकोला म्हणतो, बघ मी तुझ्यापेक्षा 10 वर्षांनी लहान वाटतो की नाही? हजरजबाबी बायको उत्तर देते, एकदम टक्कल करायचे म्हणजे जन्म झालेल्या बाळासारखे दिसला असता.
बायकोशी भांडलेला एक बिचारा नवरा आत्मनिर्भर बनण्यासाठी स्वयंपाकघरात घुसला. घरी असलेले 4 ब्रेड स्लाइस भाजले व त्यावर हिरवी चटणी लावून खाल्ला. एक तास झाला, बिचारा एका कोपऱ्यात गप्प बसून आहे आणि त्याची बायको त्याला वारंवार विचारत आहे, मेहंदी भिजवून किचनमध्ये ठेवली होती, कुठे गेली बरं? बायको तर मग बायको प्रेमच नाही म्हणते, प्रेमच नाही माझ्यावर. नवरा, अगं ही 3 मुलं वायफायवरून डाउनलोड केलेत का? बायको, नाही हो, शेजाराच्या पेनड्राईव्हमधून घेतली आहेत. नशीब नवरे सुंदर असतात म्हणून बरे आहे, नाहीतर दोघांचा ब्युटी पार्लरचा खर्च महागात पडला असता. बायकोची सुंदर व्याख्या. नवऱ्याकडून 500 रुपये घेऊन त्याला 600 रुपयाचा हिशेब देऊन आपल्या पर्समध्ये 200, पर्समध्ये 200, अशा स्त्रीला बायको असे म्हणतात. बायको कटकट करते म्हणून भरल्या ताटावरून उठलेल्यांची बरीच उदाहरणे भेटतील, पण तिने कितीही कटकट केली तरी भरल्या ग्लासवरून उठल्याची इतिहासात नोंद नाही. मी बाल्कनीत उभा राहून गाणं म्हणत होतो, पंछी बनू उडता फिरू मस्त गगन में, आज मैं आझाद हूँ दुनिया की चमन में. मध्येच बायकोचा आवाज आला, घरातच फिरा, ती समोरची टवळी गावाला गेली आहे. बराच वेळ मेसेज टाईप करत होतो, पण होतच नव्हता. मला वाटलं मोबाईल बिघडला. बायको बोलली, नेते झोपा आता, तुम्हाला जास्त झालीये, ठेवा तो कॅल्क्युलेटर, तो कॅल्क्युलेटर आहे. एक नवविवाहित जोडप्याचं भांड्याच्या दुकानात भांडण सुरू होतं. बायको म्हणत होती, हेच ग्लास घेऊ. नवरा म्हणत होता, हे नको, जरा मोठे घेऊ. नवरा म्हणत होता, हे नको, जरा मोठे घेऊ. दुकानदार म्हणाला, साहेब आज महिला दिन आहे, बाई सांगतात ते घ्या ना. नवरा, अहो पण यात माझा हात जात नाही, मी हे घासणार कसे? बायको, माझ्यासाठी एवढं कर, वाघाची शिकार कर, मला वाघाचे कातडे आपल्या दिवाणखान्यात लावायचे आहे. नवरा, हे कसं शक्य आहे? दुसरे एखादे सोपे काम सांग. बायको, ठीक आहे, तुझे व्हॉट्सअप मेसेज दाखव. नवरा, वाघ साधा हवा का पांढरा? संशयाची हद्द झाली राव. जेव्हा पतीची बायपास सर्जरी झाली, पत्नीने सर्जनला एकच प्रश्न केला, ह्यांच्या हृदयात कोणी दुसरी होती का हो? पत्नी, तुमचं माझ्यावर प्रेम आहे का? पती, तू किती भोळी आहेस ग, माझ्या डोळ्यात पाहून तुला माझं मन वाचता येत नाही का ग? पत्नी, मी कशी वाचणार? तुम्हाला तर माहिती आहे ना मला वाचता येत नाही म्हणून. विसरभोळे, अगं मी जरा देवळात जाऊन येतो. पत्नी, आहो जा, पण काही विसरून येऊ नका. विसरभोळे, अगं मी देवळातून जाऊन आलो बघ, पण न विसरता छत्री घेऊन आलो. पत्नी, अरे देवा, आहो पण तुम्ही छत्री कोठे नेली होती? तुम्ही तर रिकाम्या हाती गेला होता. लग्नानंतर बायका आपल्या नवऱ्याला कशा हाका मारतात बघा हं. पहिले वर्ष आहो, दुसरे वर्ष आहो ऐकलत का? तिसरे वर्ष आहो बंटीचे बाबा, चौथे वर्ष आहो बहिरे झालात काय? पाचवे वर्ष कान फुटलेत की काय तुमचे? सहावे वर्ष इकडे येताय की मी येऊ तिकडं? सातवे वर्ष कुठे उलटलाय हा माणूस देव जाणे. लग्नाच्या 50व्या वाढदिवशी रमणला विचारण्यात आलं, आपल्या विचारात वैवाहिक जीवन कधी यशस्वी होऊ शकतं? रमण, जेव्हा बायको आंधळी असेल आणि नवरा बहिरा असेल तर. रमण बायकोबरोबर सिनेमा बघायला गेला. त्याने बायकोकरता पान घेतलं. बायको, अगं एक पान तू घे. रमण, मी तर बिना पान खाता देखील गप्प राहू शकतो. मिसेस साने, डॉक्टर मला तपासण्यापूर्वी एक करा, बाहेर जी नर्स आली आहे तिला आत बोलवा पाहू. डॉक्टर, तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? मिसेस, तुमच्यावर तर आहे, पण नर्सच्या अवतीभोवती रेंगाळणाऱ्या माझ्या नवऱ्यावर माझा विश्वास नाही. माहेरहून आलेल्या बायकोला तिचा नवरा स्टेशनवर घ्यायला आला असता ती म्हणाली, समोर बघा, त्या स्त्रीचा नवरा तिच्याशी किती प्रेमाने बोलतो नाही?
तर तुमचं तोंड उतरलेलंच असतं. नवरा म्हणाला, तिचा नवरा तिला स्टेशनवर सोडायला आलाय, घ्यायला नाही आला. बायकोशी भांडण झालेल्या वामनरावांनी जेवायला बसण्याऐवजी रागारागात आवराआवरी करून ऑफिसला जाण्याची तयारी सुरू केली. काही खाणार आहात का? बायकोने विचारले. 20 दे 20, वामनराव म्हणाले. इथेच खाणार की डब्यात देऊ? बायकोने शांतपणे विचारले. बायकोला आपल्या कमाईतला 100% द्याल तर ती 10% सुख मिळेल. गर्लफ्रेंडला आपल्या कमाईतील 10% द्याल तर ती तुम्हाला 100% सुख देईल. नीट विचार करा, कारण पैसा तुमचा आहे. जागा ग्राहक जागा. बायकोने बातमी दिली, एका माणसाने सायकलऐवजी आपल्या बायकोला विकले. नवरा खूपच मूर्ख व्यक्ती आहे. मी तर कारच्या कमी गोष्टी केली नसती. बायको, मी जिथे पण पैसे ठेवते ते राजू चोरून घेतो. काय करू? नवरा, तू आता पैसे नोटबुकमध्ये ठेवणे सुरू करून दे. मला माहीत आहे की राजू नोटबुकला कधी हात लावत नाही. बायको, माझ्या हातून तुमचा निळा शर्ट जळाला. नवरा, हरकत नाही, माझ्याकडे तसाच एक शर्ट आहे. बायको, म्हणून तर त्या शर्टचा तुकडा कापून मी ह्या शर्टला जोडला आहे. बायको, तो माणूस केव्हापासून माझ्याकडे टक लावून सारखा पाहत आहे, मी अजूनही सुंदर दिसते म्हणून. नवरा, अगं मी माणसास चांगला ओळखतो. तो इतिहासाचा प्राध्यापक असून त्यास जुन्या वस्तूंचा संग्रह करण्याचा छंद आहे. बायको, अहो मी एक लॉटरीचं तिकीट घेतलं होतं. आज त्या तिकिटाला 1 लाखाचं बक्षीस लागलं आहे. नवरा, बक्षीस गेलं खड्ड्यात. आधी सांग मला न विचारता तू तिकीट का विकत घेतलंस? बायको, अरे देवा, काय वेळ आली माझ्यावर. गळ्यात हार नाही, हातात बांगड्या नाही, नाकात नथ नाही, पायात पैंजण नाही, कानात कुडी नाही. नवरा, आणि माझ्या खिशात दिडकीचाही पैसे पत्ता नाही.
बायको, लग्नाअगोदर माझ्या मागे अक्षरशः धावायचे. आता काय झाले तुम्हाला? नवरा, बस सारखंच बस मिळाल्यावर तिच्या मागे कोण धावणार आहे? तूच सांग. बायको, जिथं मी पैसे ठेवते ते राजू चोरतो. काय करू? नवरा, तू आता पैसे वहीमध्ये ठेवायला सुरुवात कर. मला माहीत आहे की राजू वहीला हात लावणार नाही.